राष्ट्रीय संघटक समता सैनिक दल नागपूर हे या ठिकाणी आले सकाळपासून म्हणजे रात्री आले रात्री राहिले सकाळचा जवळपास पतल संचलनाचा जो कार्यक्रम आहे जवळपास दोन ते अडीच तास सातत्यानं त्यांनी हा मुदखेडचा पूर्ण राऊंड त्या ठिकाणी आपल्या डोळ्यानं पाहिलेला आहे एवढी मेहनत घेऊन कसरत करून आपल्या सर्वांना आपल्या त्यांनी आहे म्हणून त्यांचे विचार आपण सर्वांनी जाता जाता सर्वांनी करण्यासाठी आहे मार्शल सैनिक सारीपूर आपल्याला सुमित सारीपूत आपल्याला विनंती राहील की आम्हाला सर्वांना आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं या ठिकाणी एक दुसरी सूचना आहे या ठिकाणी मुदखेड या ठिकाणी माजी यांचा नातू नरेंद्र चौदं हा तरुण आय आय टी मध्ये त्र्याण्णव टक्के घेऊन त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पास झाला तो असेल तर त्यांना विनंती आपण या ठिकाणी वर आहे आणि कराळ सरांच्या हातून आपला सन्मान होईल त्यासाठी प्रतीक नरेंद्र चौधंते आपण आय आय टी मधून त्र्याण्णव टक्के अतिशय महत्त्वाचे गुण घेतले त्याबद्दल आपल्या मनापासून या सर्वांच्या वतीनं अभिनंदन आहे जर आपण उपस्थित असाल तर कराळे सरांच्या वतीनं आपल्या या ठिकाणी सन्मान होईल आदरणीय सुमित सारीपूत आपल्याला विनंती राहील आपण आपल्या विचाराला सुरुवात करा सर्वात आयोजक जे आहेत त्यांना धन्यवाद मी पहिली बौद्ध धम्म परिषद आहे की ज्या ठिकाणी तुम्ही कव्वाल्या नाही ठेवल्यात आणि गाण्यांचा कार्यक्रम नाही ठेवला आणि शेवटचं भाषण असताना उठूनही जात नाही आहेत म्हणजे कष्ट तुम्ही धन्यवाद कारण आजचा काळ जो आहे गेल्या दहा वर्षामध्ये या गाण्यांनी कव्वाल्यांनी जितकं भंडावून सोडलेलं आहे अख्ख्या समाजाला की चांगले विचार ऐकलेला कोणी उपस्थित राहत नाही नाहीतर लाखोच्या संख्येने डीजेच्या नादामध्ये पागल झाल्यासारखे झालेला समाज आहे पण तुम्ही वासी घ्यात अतिशय चांगल्या तुमचं अभिनंदन एक तथागत गौतम बुद्ध धर्मानायक समलक अशोक परमपूचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता यशोदरा माता विदिशा या सर्व प्रेरणांना मी विनम्र अभिवादन करतोय आजचा दिवस अतिशय महत्वाचा असा मला वाटत आहे आजच्या या घडीला दोन हजार चौदा पासून जे काही देशामध्ये घडत आहे अतिशय भयान आहे आणि ते भयान वास्तव म्हणजे असताना आदरणीय युवक कवी नितीनजी चंदन शिवे सर नितेश करावे सर यांनी त्याच्यावर भाष्य केलेलंच आहे मी त्यावर काय जास्त बोलावं असं नाही आहे परंतु परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गुलामीतून आपल्याला काढलंय आणि आज छप्पन नंतर आपण जेव्हा इथपर्यंत आलेलो आहोत आज समाज कसा आहे कसा दिसतोय कसा वाचतोय त्याचही आपण विश्लेषण करायला पाहिजे कारण समाज तुटतो आहे माणूस माणसासारखा वागत नाही आहे आणि अशा काळामध्ये मला वाट मला आठवत आहे की बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस ला महा चौदा करण्याला आग लावली त्यावेळेस त्यांनी असं बघितलंय की हिंदू समाजामध्ये का काही सामाजिकता आहे प्रथे बदलासाठी त्यांनी हे केलंय त्यांच्यावर हल्ले झाले बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचं आंदोलन केलंय कि हिंदूंमध्ये काय धार्मिकता वाचलेली आहे का तेही बघण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलाय आणि बाबासाहेबांनी पुणेकर ज्या काही अधिकार मिळालेत आणि त्या अधिकाराला ज्या पद्धतीने गांधीजींनी सोडून लावलाय तेव्हा बाबासाहेबांना कळलंय की या देशामध्ये अस्पृश्यांचं स्थान जे आहे ते नगण्य आहे ते या देशाचे नागरिक आहेत किंवा नाही आहेत ते कळायलाच मार्ग नव्हता आणि बाबासाहेबांनी एकतीस मे एकोणीसशे छत्तीस ला, एक एक ला। मुंबई इलाकेमध्ये महार लोकांची परिषद घेतली पन्नास हजार लोकांची आणि हे करत असताना त्याच्या आधी माता समाजाच्याही परिषदा घेतल्या विविध जातीच्या परिषदा घेतल्या आणि एकतीस मे ला बाबासाहेब विचारतात आपल्या समाजाला की जो समाज तुम्हाला पाणी पिऊ देत नाही जो समाज तुम्हाला स्पर्श करत नाही जो समाज तुम्हाला शिक्षण घेऊ देत नाही अशा समाजामध्ये तुम्ही राहा असं मला वाटत नाही मी ठरवलं आहे की या समाजात ह्या या हिंदू धर्मात मी माझा नाही आहे तुम्ही माझ्या सोबत येणार किंवा नाही आहे नाही येणार सर्व पन्नास हजार लोक म्हणतात की बाबासाहेब तुम्ही ज्या दिशेला घेऊन जाणार त्या दिशेला आम्ही येणार आणि काय आश्चर्य बघा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन लागपूरच्या दीक्षाभूमीवर उभे आहेत ते बाबासाहेबांचे क्रांतिकारक आहेत आणि बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या त्या बावीस प्रतिज्ञा देत असताना हे क्रांतिकारक सात लाख लोक जे आहेत ते बाबासाहेबांच्या सोबत आहेत बाबासाहेबांनी जेव्हा घोषणा केली होती तेव्हा या देशाचा फोटो साधनुवी विला सावरकर त्यांनी असं म्हटलं होत की हा भिक्षुक आंबेडकर करून करून काय करणार आहे हजार लोक इकडे येतील आणि कालांतराने हिंदू धर्मात परत येतील पण तसं झालं नाही दौल संकृत्यान महापंडित दौल संकृत्यानी म्हटलं कि बाबा ने बुद्जम का ऐसा झेंडा गाठ इस देश में जिसको सदैव कोई हिला नाही सकता आणि ते खर ठरलं बाबासाहेबांचा प्रवास जो आहे तो आपला सर्वांना माहिती आहे मी त्याच्यावर बोलणार नाही पण बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणीस ला पहिल्यांदा जे आपलं पाऊल मोठं केलेलं होत या आंदोलनामध्ये ती घटना होती सौद बुर कमिशन साऊथ गुरु कमिशन पुढे बाबासाहेबांनी मां जे मांडलं होतय कि विराज शिंदे जे होते मराठा समाजाचे सत्तशोधक समाजाचे अध्यक्ष होते तेव्हाचे इंग्रजांनी त्यांना जेव्हा विचारलंय की या अस्पृश्य समाजाचे प्रतिनिधी पाहिजेत आपल्याला तर विठ्ठलरामजी शिंदेनी अस्पृश्यांचे प्रतिनिधी न देता त्यांनी मराटांचे प्रतिनिधी दिले बाबासाहेबांना हे कळलंय तेव्हा बाबासाहेबांनी कस लिहिलंय त्यांना कि विठ्ठल शिंदे कोण लागून गेले <tils> आणि बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या संघर्षानंतर अस्पृश्यांच्या प्रतिनिधी घ्यावा लागलेत आणि ती लढाई अशी पुढं पुढे बाबासाहेब घेऊन गेलेत आज वर्तमानात जगत असताना आपल्याला असं दिसतय की बाबासाहेबांनी आपल्याला तीन मूळ संघटना दिलेल्या आहेत त्या संघटनांच नाव आहे समता सैनिक जे एकोणीसशे सव्वीस ला दिलंय बाबासाहेबांनी दुसरं संघटन दिलंय बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तिसरं संघटन दिलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांनी रिपब्लिकन पार्टीच्या आधी शेड्युल कास्ट फेडरेशन त्याच्या आधी स्वतंत्र मजूर पक्ष स्वतंत्र मजूर पक्ष हा जगभरात जास्त गेलाय कारण मजुरांचा हा नेता जो आहे हा ज्या ज्या जिथे जाती धर्माचं काहीच नाही आहे स्वतंत्र मजूर पक्ष हा देशामध्ये होपवला आहे मोठा झालाय आणि मग भारतामध्ये क्रिप्स कमिशन येत आहे त्या क्रिप्स कमिशन पुढे बाबासाहेब जातात अस्पृशांचे अधिकार मागायला क्रिप्स कमिशन असं म्हणतोय की तुम्ही मजदूरांचे नेते आहात की अस्पृश्यांचे आहात आणि तेव्हा बाबासाहेबांना कोणीच पकडलं जात आहे बाबासाहेब लगेच स्वतंत्र मजूर पक्ष जिजाव करतात आणि सेड्युल कास्ट फेडरेशनची स्थापना करतात बाबासाहेब आपल्यासाठी जे मोठे होते ते न्यारे होतात आणि लगेच नंद बाबासाहेब रिपब्लिकन पक्षाची स्थापना करतात बाबासाहेबांनी ज्या तीन संघटना दिल्या त्या संघटनाच कर्तव्य काय आपण बाबासाहेबांनी वन मॅन वन होट वन व्हॅलू दिलंय जगामध्ये असा सहजासहजी कुणाला मिळालं नाही ते व्हॅल्यू जे आहे आपण दारूच्या शिशीमध्ये साड्यांमध्ये थोड्याशा पैशांमध्ये विकतोय याच्यापेक्षा बाबासाहेबांना दुसरा कोणता चूळ आपण उगवणार नाही बाबासाहेबांसोबत आपण गद्दारी करतोय बाबासाहेबांना पॉलिटिकल थॉट्स दिलेले आहे राजकारणही महत्वाचं असतं त्या राजकारणाचं केलंय काही आपण त्या राजकारणाची अशी तशी केली आपण आणि हे राजकारण करत असताना आज राजकारणामध्ये आपलं कुठेच अवकाश नाही आहे आपण कुठंच नाही आहोत कुठं काही आपल्या अवघात नाही आहे आपलं नाही आहे ही अवकाळ आपल्याला निर्माण करावं लागलं लागणार आहे कृपया महिला मंडळाला विनंती महिला मंडळाला विनंती आपला आवाज येते आपली किंमत जी आहे ते मोठी करावं लागेल ती किंमत अशी होणार नाही कारण आपली कराळे कराळ्यासरांनी जसं म्हटलंय की मी तिकडे गेलो तरी तसाच बोलेल पण कराळे सर असं घडत नाही कधी तिथे गेल्यानंतर आमचा रामदास आठवले जो आहे त्यांचे रामदास आठवले होतात खोके घेतलेले तसेच होतात ती बदलतात आणि हे बदलणं जे आहे ते थांबावं लागणार आहे आपण जे आहे बाबासाहेबांनी जे सांगितलं त्या मार्गावर चालायला पाहिजे आपण व्यक्तिवादी झालेलो बाबासाहेबांनी व्यक्तिवादाचा विरोध केलाय व्यक्तिपूजेचा पूजेचा विरोध केलेला आहे व्यक्ती चांगले असते तर नक्कीच त्यांच्या पाहिजेशी जा पण जी माणसं बाबासाहेबांच्या विचारांना घेऊन चालत नसतील जे बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाला मानत नसते अशांच्या पायजेशी जाणाऱ्यांपैकी आपण असावे बाबासाहेबांचं तत्वज्ञान सर्वात जास्त महत्वाचं आहे व्यक्ती महत्वाचा नाही आहे आपण तत्वज्ञान बाजूला सारलोय आणि आपण कुणा कुणाच्या पालख्या आहोत अख्या समाजाला तुम्हाला माहित आहे आपण बाबासाहेबांची पालखी वाहूया बाबासाहेबांचे विचार डोक्यात घेऊया जेव्हा तज्ञ शिवाजी बोलायला लागले तेव्हा मला मुरलीधर दादवांची कार्यकर्त्यांची कादंबरी आहे ती आठवली मालमिक आहे त्यांनी जे मांडणी केली अतिशय मालमिक होती मध्ये मध्ये थोडस द्यायचे तुम्ही हसायला लागायचे हसण्यासारखं काही आयुष्य जे आहे ते कार्यकर्त्यांच आणि या कार्यकर्ता समाजात उरलेला नाहीये त्या कार्यकर्त्यांना जोपासणार समाज कालच मी एका गावात जाऊन आलो आम्ही लोक आमचे प्रकाश दासिनी आहेत राष्ट्रीय कोटी प्रमुख आमचे सगळे ती सर्व मंडळी आम्ही त्या गावाला जाऊन आलो त्या गावाचं नाव सांगणार नाही वीस वर्ष आधी त्या गावात गेलो होतो अतिशय चांगली स्थिती होती मंडळी होती मुलं शिकायची आज गेलं तर नुसतं हो त्यातल्या एका कार्यकर्त्याला भेटलो त्यांनी सांगितलं की त्या वीस वर्षा आधी इथे समाज नावाची वस्तू होती आज सर समाज नाही झालाय बारा बारा वर्षाची मुलं जाणू पितात खरे खातात आणि आम्हाला लढायला आलंय समाज तुटतो आहे गाव बदलत आहे शिक्षण वाघिणीचं दूध ज्या महामाने मा, सांगितलं ते वाघिणीचं दूध आपण बंद करत आहोत की का असं दिसतंय शिक्षण मध्येच सोडत चाललोय आपण आणि अशा स्थितीमध्ये काही लोक सुखासीन सुकास आहे पण हे सुखासीन दिवस किती दिवस राहणार आहे दोन हजार चौदा आपण जे बघतो ज्या पद्धतीनं प्रायव्हेटायझेशन होत आहे ज्या पद्धतीनं आरक्षणाचं वर्गीकरण होत आहे ज्या ज्या पद्धतीनं सर्वच बदलत आहे अशा काळामध्ये आपण बौद्ध म्हणून आंबेडकरी म्हणून या देशाचे देशभक्त म्हणून कारण बाबासाहेब म्हणायचे आय एम इंडियन फर्स्ट इंडियन लास्ट म्हणायचे मी प्रथमही भारतीय आणि शेवटी भारतीय या ब्राह्मणांवर विश्वास ठेवण्याची काही गरज नाही आहे ब्राह्मण हा ब्राह्मणच असतो हा ब्राह्मण कुठेही असो त्याचा कलरही कोणता असतो तो ब्राह्मण असतो आणि या ब्राह्मणांवर या वादावर विश्वास न ठेवता आंबेडकर वाद जो आहे वाद जो आहे तो, तो, तो जास्त महत्वाचा आहे बाबासाहेबांनी काय नाही केलंय आपल्यासाठी एकोणीसशे अठराला बडोद्याला सयाजी गायबाडांकडे नोकरी करत असताना ज्या पद्धतीने त्यांचा अपमान झालाय त्यावेळेस बाबासाहेब आपलं सामान सावा घेऊन त्या बडोद्याच्या रेल्वेशच्या पुढे जातात आणि तिथे एका झाडाखाली जाऊन अडीच त्रास करतात ते कुणासाठी जळतात बाबासाहेब स्वतःसाठी लढत नाही बाबासाहेब जे आहे ते प्रतिज्ञा करतात मी माझ्या समाजाला अस्पृश्य समाजाला या गुलामगिरीतून मुक्त करू शकलो नाही तर स्वतःला गोळ्या घालून म्हणतात बाबासाहेबांकडे एक मार्ग होता की ते त्यांच्या परिवाराला घेऊन अमेरिका इंग्लंडमध्ये मध्ये जाऊन स्थायिक झाले असते पण त्यांनी तसं केलं नाही तथागतांच्याही काळामध्ये तसं सुख आहे शाक्य आणि कोण्याचं युद्धाचं जेव्हा परिस्थिती आली पाण्यावरून रोहिणी नदीच्या तेव्हा सिद्धार्थ राजकुमारला देश सोडून जावं लागलंय देश सोडून गेल्यानंतर तिथल्या लोकांना वाटलं की नाही सिद्धार्थ राजकुमारांनी जे म्हटलं ते अतिशय मौलिक आहे आणि ते युद्ध करण्याचं टाळतात ये गा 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 मानने मानने एक दूध पाठवला सिद्धार्थ राजकुमाराकडे राजकुमाराला म्हणतात सिद्धार्थ आम्ही तुमचं मान्य मान्य केलेलं आहे शाक्य कोलिय आता एकत्रितपणे नांदत आहेत त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवलाय हो तुम्ही परत चलाव तथा गटांकडे सिद्धार्थ राजकुमाराकडे एक मार्ग आहे की त्यांनी परत यावं त्यांच्या हो राज्यामध्ये सुख शैनीने राहावं सर्व सुख सही होत त्यांच्याकडे बाबासाहेबांकडेही होत आहे बाबासाहेबांनी देश विदेशात जावं आपल्या परिवाराला घेऊन आणि जगावं पण हा महामानव जो आहे तो थांबला नाही आणि तथागत परत आले नाही तथागत परत आले नाही म्हणून त्याचा तथागत सिद्धार्थ बुद्ध झाले त्यांनी आता जग बनवलं मानवी कल्याणाचं काम केलंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंड अमेरिकेत गेलेत नाही म्हणून आपल्याला चांगले दिवस आले दोन्ही महापुरुषांनी आपापले मार्ग चोकाडले असते आपलं काय झालं असतंय आपण विसरलोय आज आपल्याला असं वाटतंय की हे जे सर्व काय का ते आपल्यामुळे मुळेच आहे काहीच नाही राजीव ते हे जे पासून खात पर्यंत जे ते फक्त बाबासाहेबांचं आहे आपण बाबासाहेबांच बाबा खातो आहोत आणि आज जो आहे आज दारूपाई इतका नासोडा होत आहे आपल्या समाजाचा ज्या गावात जावं ज्या वस्त्यांमध्ये जावं अरे तो महामानव जो आहे बाबासाहेब भंडाराला जातात ना जा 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 मोद्याजवळ ताण लागली बाबासाहेबांना गाडी थांबवली दुपारची वेळ होती आणि एक सहकारी गेलेत ते माठ घेऊन बसतात रोजच्या कडेला त्यांनी आणले बाबासाहेब पुस्तक चालत आहेत वाचत आहेत आणि बाबासाहेबांचं लक्ष त्या ग्लासाकडे गेलंय ते बघतात अरे पाणी गडूळ आहे तो सहकारी म्हणतो की बाबासाहेब गढूळ पाणी नाही आहे निदा आहे बाबासाहेब म्हणतात मी आज निरात राहिलो माझा समाज गाजू पाहायला लागेल बाबासाहेबांचं ते म्हणणं आपण खरं तर म्हणजे ज्या माणसाने ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी साध निदान पाणी पिलं नाही त्या महापुरुषाची लेखन दारूच्या याच्यामध्ये कसे जोडत आहे आपण कसे बदलत आहोत कसे झालं आहोत आपण किती पाळत्या केल्यात आपण किती संघटना केल्यात बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष मोठं करणं गरजेचं आहे म्हणजे गरजेचं आहे या आता जे जे रिपब्लिकन लिडरशिप जे त्यांना बाजूला जाऊन आपण बाबासाहेबांच्या स्वप्नातलं राजकारण उभं करूया कठीण असलं तरी आपण करू शकतोय बाबासाहेबांचं वर्षित सोसायटी जे आहे ते चांगलं करूया समता सर चांगलं करूया पण आज ज्यांच्यावर जबाबदारी आहे तो भिक्खू संघ कसा आहे आज भिक्खू संघाने काय केलंय आपण एक एक विहार पकडून ठेवलेले आहेत आणि तिथून बाहेरच निघत नाही गरीबांकडे जात नाही गरिबांकडे जात नाही त्यांना संस्कार कसे देणार तुम्ही सर्व आहे प्रश्न भरपूर आहे वेळ जास्त झालाय मी जास्त बोलणार नाही पण महाबोधी महाविहार आंदोलन आपल्या आपलं आंदोलन आहे आणि ज्या ज्या जी जी लोक आंदोलनात येत असतील त्यांनी त्या आंदोलनाला मोठं करावं अनागाधिक आल्या देशात आले श्रीलंकेवरून श्रीलंकेवरून आल्यावर अठराशे एक्क्याण्णवला त्यांनी महाबोधी महावेदाची चळवळ सुरू केली ते करू शकले नाही त्यांच्या हयातीमध्ये अठरा एकोणीसशे एक्क्याण्णवला जपानमधून सुरेश ससाई आले त्यांनी त्यान ते आंदोलन मोठं केलंय त्यांनी खूप वर्ष आंदोलन चालवलंय पण तेही नाही झालंय आज आकाश लामा नावाचे नॉर्थ इस्ट चे मध्ये जे आहेत दार्जिलिंगचे त्यांनी ते आंदोलन हातात घेतले आहे सोबत आहे आणि सर्व बुद्धिस्ट ऑर्गनायझेशन आहेत त्या आंदोलनात आहेत आपण जिथे तिथले गुण्ट फुटले असा या, या लावते असा ही आंदोलन मोठं करण्यासाठी कधी कटिबद्ध होऊया नीच थांबतो जय भीम जय बुद्ध जय जै भारत धन्यवाद साहेब